गावाच्या उत्तरेला जिथे घनदाट जंगल सुरू होतं, तिथे एक भयान वाडा उभा होता. गेल्या कित्येक वर्षांपासून तो निर्जन आणि शापित समजला जात होता. गावातील वृद्ध लोक सांगायचे, जो त्या वाड्यात जातो तो कधीच परत येत नाही. पण ही फक्त गोष्ट आहे का, की यात काहीतरी भीषण असे सत्य दडलेले आहे, हे आपण जाणून घेऊ. एका गडद अमावस्येच्या रात्री आकाशात काळे ढग दाटून आले होते. विजांचे लखलखते तुकडे अधूनमधून चमकत होते आणि गावभर एक विचित्र शांतता पसरली होती. राजू आणि विनोद हे दोन मित्र गावाच्या वेशीवर बसले होते. त्यांचं मन अजूनही त्या शापित वाड्याबद्दलच्या अफवांनी व्यापलेलं होतं. विनोदने धाडसाने विचारले, "राजू, आपण त्या वाड्यात जाऊन बघायचं का?" राजू घाबरून म्हणाला, "अरे वेड्या, गावातले लोक म्हणतात की तिथे आत्मे आहेत आणि आज अमावस्या आहे." विनोद हसला, "ते काही नाही, आपण फक्त बघू आणि लगेच बाहेर येऊ." रात्रीचे 12 वाजले होते. ते दोघेही वाड्याच्या दिशेने निघाले. वाड्याजवळ पोचताच अचानक हवेत थंड गार वारा सुटला. आकाशात काळे ढग अधिकच गडद झाले आणि आजूबाजूच्या झाडांच्या फांद्या विचित्र रीतीने हलू लागल्या. "इथे काहीतरी चुकीचं आहे," राजू हळूच कुजबुजला. तेवढ्यात वाड्याचा मोठा जड दरवाजा आपोआप कर्र आवाज करत उघडला. राजू आणि विनोद एकमेकांकडे पाहत आत शिरले. वाड्यात प्रवेश करताच त्यांना जाणवले की इथे विचित्र गारवा आहे. आतला परिसर पूर्णतः अंधारलेला होता. जुनाट झुंबर मंद प्रकाश टाकत होते. भिंतीवर अनेक विचित्र आकृत्या रक्तासारख्या दिसणाऱ्या होत्या. "हे नक्की कुणी केलं असेल?" विनोदने दबक्या आवाजात विचारले. इतक्यात भिंतीवर एक भयानक छायाचित्र उमटू लागलं. त्याचवेळी मागून एक ओरडण्याचा आवाज आला. विनोद आणि राजूने घाबरून मागे वळून पाहिले, पण तिथे कोणीच नव्हतं. अचानक एक गडद सावली त्यांना त्यांच्या दिशेने वेगाने सरकू लागली. राजूने घाबरून म्हणले, "पळ, पळ, लवकर पळ." पण विनोद हलतच नव्हता. त्यांचा चेहरा निर्विकार झाला होता आणि शरीर थरथरू लागलं होतं. राजूने त्याचा हात धरायचा प्रयत्न केला, पण एक अदृश्य शक्तीने विनोदला हवेत उचलून घेतलेले होते. त्यांच्या तोंडातून शब्द निघत नव्हते. डोळे पूर्णतः पांढरे पडले होते. राजूने विजेच्या आकांताने जोरात ओरडला, "विनोद, विनोद!" राजू एकटाच वाड्याबाहेर धावत सुटला. तो गावात परत आला, पण त्याच्या शरीरात एक विचित्र भीती घर करून बसली होती. गावकऱ्यांनी विचारलं, "विनोद कुठे आहे?" पण राजू काहीच बोलू शकत नव्हता. त्याच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. तो घरी जाऊन झोपण्याचा प्रयत्न करू लागला. पण त्या रात्री त्याच्या कानात कुजबूज ऐकू येऊ लागली, "मी अजून जिवंत आहे. मला वाचव, मला वाचव." राजूने घाबरून डोळे उघडले आणि पाहिले, विनोद त्याच्यासमोर उभा होता, पण तो जिवंत नव्हता. तुम्हाला काय वाटते, विनोद जिवंत असेल का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. विनोदचे काय झाले हे आपण पुढील भागात पाहू. धन्यवाद.